हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी रेखा तुमचं स्वागत करते ViranGula In Europeमध्ये. आणि मागच्याच महिन्यात आम्ही नॉर्दर्न लाईट्स पाहायला गेलो होतो, तर आम्ही तिकडे राहिलो होतो. आणि बऱ्याच वेळा समरमध्ये ज्यावेळेस ट्रिपा झाल्या त्यावेळेस तुमचं होतं की तुम्ही जेवणाचं वगैरे कसं मॅनेज करता, तर तोच व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत थोडा शेअर करणार आहे. कारण की समर व्हॅकेशनमध्ये खूप वेळ फिरण्यामध्ये जातो किंवा बाहेर वेदर खूप छान असतं, सीनरी खूपच छान असते, त्यामुळे बाहेरच फिरलं जातं आणि व्हिडिओ बनवायला वेळ भेटत नाही. तर ही ट्रिप विंटरमध्ये होती आणि त्यातून नॉर्वेमध्येच होती, त्यामुळे जसं रुकांचं वेदर आहे सेम वेदर त्रोम्सोला होतं, त्यामुळे आम्ही जास्त वेळ घरात पण घालवलेला आहे. तर मग घरातले छोटे छोटे काही व्हिडिओज मी बनवले होते, तर ते तुमच्यासोबत शेअर करते. आणि तुम्ही जरी भारतातून येणार असाल तरी इथे आल्यानंतर स्वयंपाकाचं सामान कसं कॅरी करायचं किंवा दुकानातून आपण कशा वस्तू खरेदी करू शकतो आणि घरामध्ये इझी कुक कसं करू शकतो, या पद्धतीचा छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तर चला सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला.
हे बऱ्याच वेळा ना बऱ्याच Airbnbच्या घरांना ना या डिशवॉशर नसतात. इथे डिशवॉशर आहेत दिलेलं आहे, त्यामुळे रात्रीची जी भांडी होती ती आम्ही डिशवॉशरमध्ये लावून दिली होती, त्यामुळे फ्रेश. तर हे रात्री जो काल सकाळी स्वयंपाक झालेला ती भांडी वगैरे लावून दिली होती मी. ओके, हे असे डिशवॉशरमध्ये लावून दिली होती, त्यामुळे बरंचसं काम हलकं होऊन जातं.
आपण चहा ठेवून घेऊयात. तर इथे दूध आहे, दूध ना काल घेऊन आलो होतो आम्ही येताना, काल म्हणजे परवा दिवशीच. मला कॉर्नफ्लेक्स खायला लागतं आणि हे मात्र <coughs> चहा पितात. तर ही टी आहे, चहा कॉफी. पण ना ही ॲक्च्युली आपली चहा पावडरसारखी चहा पावडर नाही आहे, ग्रीन टी आहे, पण यांना गोड किंवा दुधाशिवाय जमणार नाही आहे, त्यामुळं इथली जी इड्डे काफे आहे त्याची आपण टी बनवूयात, छान लागते पण.
आणि गॅस इथे 7वर आहे, आता आपण कमी करून टाकूयात.
अजून कमी करू थोडा. चहा उकळतोय. ओके, उकळू देतात आणि निवांत. या चहा प्यायला. तर अशी आहे आजची मॉर्निंग. कारण की नॉर्दर्न लाईट हंटिंगला रात्रभर फिरवतात ती लोक, म्हणजे 5-6 तास. कुठे लाईट दिसण्याची प्रेडिक्शन असेल त्या ठिकाणी घेऊन जातात. बस बुक केलेली आहे टूर, तर जिथे प्रेडिक्शन असेल तिथे घेऊन जातात. तर आपल्याला संध्याकाळी 6 वाजता निघायचंय आणि यायला किती वाजतील माहित नाही.
काल आम्ही एक इटालियन कपलला भेटलो होतो. त्यांनी त्यांचा अनुभव सांगितला की ते संध्याकाळी निघाले होते नॉर्दर्न टूर साठी बसमध्ये.
संध्याकाळी 6 वाजता.
हा, आणि सकाळी 5 वाजता रिटर्न आले.
ऍक्च्युली ना म्हणजे आता हे 2-3 दिवस ना प्रेडिक्शन थोडं कमी आहे, वातावरण खराब असल्यामुळे, नाहीतर आपल्याला आपल्या गॅलरीतून नॉर्दर्न लाईट दिसली असती. त्यामुळे मग आम्ही टूर बुक केलेली आहे. थोडंसं वरती डोंगरावर घेऊन जातात आणि नॉर्दर्न लाईट हंटिंग म्हणतात त्याला. तर नॉर्दर्न लाईट हंटिंग करणार आहोत आज. तर मी तुम्हाला दाखवते काल येताना आम्ही काय काय सामान आणलं होतं. इथे राहायचं असल्यानंतर कसं सामान घेऊन येतो. तर आता गाजर दूध वगैरे तर मी यूज करते, ते फ्रीजमध्ये गेलेलं आहे, पण आता इथे आहे तेवढं दाखवते. तर ॲपल घेतली होती खाण्यासाठी. इथे कांदे आहेत जेवढे आपल्याला पाहिजे, अगदी 1-2 घेतलं ना तरी चालतं. बऱ्याच वेळा तर आता आपण चालताना केळं घेतो ना, इथे एकच केळं घेतात आणि खातात. म्हणजे मला तेवढंच भूक लागलेली, आपण कसं एक चॉकलेट घेतो खाण्यासाठी, तर एक केळं घ्यायचं आणि खायचं, तर असं इथे चालतं. त्याच्यामुळे 3च कांदे आणलेले आहेत आणि 2 टोमॅटो आणलेले आहेत, आपल्याला भाजीला लागतील त्या पद्धतीने. तर त्यानंतर आहे टॉर्टिला घेतल्या ते, या फक्त तव्यावरती गरम करायच्या, नाहीतर आपल्या ओव्हनला किंवा खाली मायक्रोवेव्हला जरी लावल्या 2 मिनिट गरम होण्यासाठी तरी चालतात, किंवा कच्च्या म्हणजे त्या हाफ बॉइल्ड असतात, अर्ध्या शिजलेल्या, त्याच्यामुळे तशा खाल्ल्या तरी चालतात. तर या टॉर्टिला आहेत आणि या आहेत वोल ग्रीनच्या, फुल कॉर्नच्या आहेत. तर बऱ्याच वेळा आम्ही घरी पण म्हणजे नीलला वगैरे टिफिन जेव्हा जेव्हा द्यायचं असतो, त्याला बाहेर जायचं असतं, त्यावेळेस फ्रँकी बनवण्यासाठी यूज करते, त्यामुळे मला माहिती ह्या छान असतात. त्यानंतर ही आता मसाले वगैरे, कारण की प्लेनमधून येताना आपल्याला मसाले वगैरे काहीच घेऊन येता येत नाहीत, तर ते काहीच आणलेलं नाहीये. त्यामुळे थोडासा तिखटपणा येण्यासाठी ही आपली पिझ्झावरची मिरची असते ना, पिझ्झावर टाकण्याची, छान लागते, अशी थोडीशी खारी असते, तर ती भाजीमध्ये टाकायची आणि भाजी करायची. आणि त्याचबरोबर हे बीन्स आहेत, टोमॅटो बीन्स, हे शिजलेले असतात पूर्ण डब्यामध्ये, तर हे डायरेक्ट बनवायचे.
तर असं सामान आणलेलं आहे. त्याचबरोबर ऑमलेटसाठी अंडी आणि ब्रेड आणला होता काल, जे की आम्ही नाश्त्याला हे खाल्लं होतं, आणि प्लस कॉर्नफ्लेक्स. तर असं एवढं जेवढं पाहिजे आपल्याला सामान तेवढं आपण घेऊन येतो आणि घरामध्ये बनवतो. तर झालं, एवढं सामान आता आपल्याला उद्यापर्यंत पुरेलच. आता नाश्त्याला ॲपल आणि चहा, कारण की मी नाही घेत, यांना ॲपल खायचा खूप कंटाळा येतो. आता दोनच का तिघां मिळून, पण मी एकटीच खाते. फ्रुट्स खायला नील आणि हे खात नाहीत, कंटाळा करतात, त्यांना बळच द्यावं लागतं. तर आज मी बनवणार आहे बीन्सची भाजी बनवणार आहे आणि टॉर्टिला. काल ऑमलेट झालेले, आता उद्या सकाळी निघायच्या अगोदर ऑमलेट बनवू, पण आज बनवणार आहे बीन्सची भाजी आणि टॉर्टिला. तर चलो. इकडे भाजी रेडी झालेली आहे आणि टॉर्टिलाच यामध्ये लावल्या ते मी ओव्हनमध्ये गरम करायला. तर चलो आता जेवायला बसूयात. आपली मस्त भाजी रेडी झालेली आहे. ओके, टॉर्टिला गरम करून घेतलेल्या आहेत आणि टॉर्टिला या अशा असतात. चला, मस्त जेवायला रेडी झालेलं आहे, आम्ही जेवून घेतो. तर या अशा प्रकारच्या गोष्टी आम्ही इथे करत असतो. <laughs> तर असा होता Airbnbच्या घरातील आमचा आजचा दिवस. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.